नमस्कार, मी shrikant joshi. आज आपल्याला परिचय करून देतोय आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातल्या अत्यंत तडफदार तरुण आणि कर्तबगार मुलींची. ह्या आहेत नताशा झरीन, आपल्या संभाजीनगरच्याच आहेत. मिलिंद आणि मोहिनी केळकरच्या स्नुषा आहेत. खूप उच्च शिक्षित आहेत आणि क्लायमेट चेंज, एन्व्हायरमेंट, खाम नदीचं पुनरुज्जीवन अशा कित्येक विषयामध्ये गेल्या बारा वर्षापासून तपश्चर्येने ते काम करत आहेत. त्यांच्या सहकारी आहेत गौरी मिराशी, माझे मित्र अनिल मिराशी यांच्या त्या कन्या आहेत. त्या पण वॉशिंग्टन डी सी आणि टाटा ह्या दोन अत्यंत चांगल्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षण घेऊन एन्व्हायरमेंट ह्या विषयामध्ये खूप छान काम करत आहेत. खरं म्हणजे आजच्या भेटीचं मूळ कारण आहे डावोस करार. या डावोस करार देवेंद्रजींनी खूप मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात आणली. महाराष्ट्राचं खूप काही भलं होणार आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या खूप चांगल्या गोष्टी येणार आहेत. आणि पण हे करत असताना त्यामध्ये संभाजीनगरच्या दोन मुलींबरोबर देवेंद्रजींना करार करावा वाटला, किंबहुना त्यांनी करार केला. अशा ह्या रणरागिणी आजच्या काळातल्या नवदुर्गा म्हणजे चैतन्यमय असलेल्या दोन तरुणी नताशा आणि गौरी आहेत. आपण सर्वप्रथम त्यांच्याकडनं समजून घेऊया की ह्या डावोसमध्ये त्यांना देवेंद्रजींनी बोलून एमओयू म्हणजेच महाराष्ट्र शासनाबरोबर करार का केला. नताशाजी, आम्हाला सांगा की हा करार देवेंद्रजींनी तुम्हाला सहज बोलवलं आणि लगेच करार झाला असं आहे का ह्याची काही वर्षापासून महिन्यापासून तयारी चालू होती?
खूप महिन्यापासनं तयारी चालू होती आणि ऍक्च्युली सांगितलं गेलं तर मागच्या दहा वर्षापासनं तो एफर्ट चालू आहे, राईट? आपण जे प्रॉब्लेम्स बघतोय आपल्या आजूबाजूला त्याच्यावरती ऍक्च्युअल काम करणं आणि त्याच्यात जे इम्पॅक्ट होते त्याच्या डेटा काढून त्याला अनालाइज करणं की कोणत्या ऍक्शन्सनी इम्पॅक्ट होते, कोणत्या ऍक्शन्सनी नाही होते आणि हे कसं प्रकारे पुढे घेऊन गेलं पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं गेल्या दहा वर्षापासून ही तयारी चालू होती आणि विशेषतः एमओयू ची तयारी किती दिवसापासून चालू होती?
तो येस. एमओयूची तयारी ऍक्च्युली देवेंद्र सर सोबत आमचे discussions, kind of online offline discussions एक वर्षापासून चालू आहे over waste management, green cover, river restoration.
एक मिनिट तुम्हाला इंटरप्ट करतो.
आणि हा
देवेंद्रजी जे देशातले एक सगळ्यात मोठ्या नेत्यांपैकी एक आहेत आणि लाखो कार्यकर्ते आमचे त्यांच्यासाठी भेटायला उत्सुक असतात.
हो हम्म
अशा परिस्थितीत ते तुमच्याशी संपर्कात होते ऑफलाईन आणि कित्येकदा त्यांनी तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि त्याच्यात बारकाईने लक्ष घातलं, ही वस्तुस्थिती आहे.
हो. ऍक्च्युली असं you know I am so glad की तुम्ही हा विषय काढला.
I don't know Devendraji through any personal channels. आमची कनेक्शन कशी झाली तो an officer only told me, you write to Devendraji directly. And that's how, and I've never met him before I met him at uh, Davos. It has been over email and over text. की काय होतंय, त्याचे काय इम्पॅक्ट होत आहे. He would ask me also, what is the update? तर sir was very quick. His answers would be yes or no. खूप वेळ नाही, not much time spent in discussing. So Devendraji and I connected over text and over email. That's how we've connected. And uh, I would send him updates. This is what's happening, this is what's not happening. He'd say, okay, good. What next? You know, the, those would be his responses.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा नताशाजींनी सांगितला की देवेंद्रजी त्यांच्याबरोबर सदैव संपर्कात होते.
Hmm.
प्रत्यक्ष भेटणं, बोलणं हे जरी नाही झालं तरी टेक्स्ट, ईमेल यामध्ये प्रत्येक विषय ते समजून घेत होते, त्याची उत्तरं देत होते.
But before I go to the M O U signing in Davos, there was a lot of work that happened with Mister Abhijit Ghorpade. He is the head of the Maharashtra State Climate Action Cell. म्हणजे पूर्ण स्टेटाचं स्टेटचं क्लायमेट ॲक्शनवरती काय केलं पाहिजे, कोणते पॉलिसीज असले पाहिजे, ते सगळे त्या बघतायत. आणि आमची भेट ॲक्च्युली एक कॉन्फरन्समध्ये झाली, जेव्हा मी एक पॅनलवरती होती आणि त्यांनी माझं बोलणं ऐकलं. मग आपण भेटलो. मग त्यांनी इंटरनली एन्क्वायरी केली की ह्यांचं काम कसं आहे, काय आहे, आणि त्याच्या पुढे मग नेक्स्ट स्टेप्स काय असले पाहिजे, येस, this is effective, ह्याला स्केल कसं करायचं, त्याच्यावरची आमची चर्चा झाली आणि एमओयू तयार झाला.
एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा नताशाजींनी आता सांगितला की अभिजित घोरपडे हे क्लायमेट सेलचे महाराष्ट्राचे प्रमुख अधिकारी आहेत. त्यांच्याशी इकोसत्वची सगळी टीम खूप वर्षापासून, खूप महिन्यापासून संपर्कात होती. त्यांच्या क्लायमेट सेलनी इकोसत्व, नताशा जरीन आणि गौरी मिराशींची पूर्ण तपासणी केली की ते खरंच काम करतायत का. त्यासाठी बऱ्याचदा त्यांचे डिस्कशन्स झाले आणि मग तो एमओयू फॉर्म, एमओयूचं प्रारूप तयार व्हायला सुरुवात झाली. माझा प्रश्न असा आहे की डावोसमध्ये केल्याचा फायदा झाला की नुकसान झालं आणि काय फायदा झाला तो सांगा.
आता मी सांगते पण डावोसमध्ये पोहोचलो कसं तो प्रश्न आहे. ऍक्च्युली मला इन्व्हिटेशन मिळालं होतं from M I T C Cell Imagination in Action. ते त्यांनी एक प्रोग्राम ठेवलं होतं डॅवॉसमध्ये आणि त्यांनी मला as a speaker, as a panelist बोलवलं होतं आणि त्याच्यासाठी मी डॅवॉसला गेली. आणि आमचा हा एमओयूचा डिस्कशन एनिवे होत होता आणि पण सी एम सर सोबत त्यांचं अपॉइंटमेंट भेटत नव्हतं. टेक्स्टवरती तर रिस्पॉन्सेस इमिडिएट होते. तर तिथे होतं महाराष्ट्राचं the Maharashtra
तो दालन
Pavilion.
Pavilion, thank you. So महाराष्ट्राचं पव्हिलियन होता and I heard that Devenderji is there. I kept also seeing the news reports. आणि तो प्रॉमनाड जे रोड असतो त्याच्यात सगळे कंट्रीजचे पव्हिलियन्स असतात, पण आपल्या भारताचा सर्वात जास्त मोठा प्रेझेन्स होता आणि महाराष्ट्राचा was the biggest, most interesting. नेहमी महाराष्ट्राचं पव्हिलियनच्या बाहेर एकदम क्राऊड असते, सगळी मीडिया होती, सगळी you know heads of कंपनीजचे interviews चालत होते. So I went and I requested if I could meet the C M. आणि I also knew the people because we were interacting on signing that M O U. तो रेडीनेस, तर डिस्कशन तर होतच होता for months. That's how I got access.
महत्वाचा दोन मुद्दे नताशाजींनी सांगितले की नताशाजी ह्या मलाही माहिती आहे की फक्त महाराष्ट्रात किंवा भारतात नाही काम करत, तर अर्जेंटिना आणि बालीमध्ये सुद्धा इकोसत्वचे खूप चांगले प्रोजेक्ट चालू आहेत आणि त्यांना एन्व्हायरमेंट या विषयात जगभरामधून मागणी असते की तुम्ही आम्हाला ॲक्शन आणि इम्प्लिमेंटेशन आणि सध्याची सिच्युएशन या तिन्ही विषय समजून सांगण्यासाठी आणि इमॅजिनेशन काय करू शकतं ह्याविषयी तुम्ही येत जा. अशाच एका पॅनल डिस्कशनमध्ये त्या ऑलरेडी डावोसमध्ये होत्या, तिथे जगभराचे एक्सपर्ट्स एकमेकाविषयी चर्चा करत होते आणि त्यावेळेस हा तयार होत आलेला एमओयू आणि त्याविषयी पुढं काय करायचं ह्याची देवेंद्रजींची आणि नताशाजींची तिथं भेट झाली, त्यांनी चर्चा केली. फक्त माझा मूळ मुद्दा असा आहे की what Maharashtra is getting benefited, Maharashtra सरकारला, महाराष्ट्राच्या जनतेला डावोसमध्ये केल्याचे काही बेनिफिट आहेत का? हे टेक्निकल नॉलेज तुम्हाला मिळालं, फायनान्शियल एड मिळाली की आपण वर्ल्ड लेवलला तो कार्यक्रम करणं आणि संभाजीनगर लेवलला करणं किंवा महाराष्ट्रात मुंबईला करणं, त्याच्यामध्ये डावोसची निवड तुम्ही का केली एमओयू करण्यासाठी?
हो, I think जसं नताशा म्हणाली, करार तर होणारच होता. डावोसला जेव्हा तिला इन्व्हिटेशन मिळालं तेव्हा त्या पॅनेलवरती जाण्यासाठी ती डावोसला गेली होती. हा करार फायनलाइज होऊन साईन तिथे होणं हे कधी इतकं प्री प्लॅन नव्हतं. करार हा होणारच होता, तो मुंबईतच झाला असता, पण ती संधी आली डावोसमध्ये की भारताचं पव्हिलियन होतं, त्यात महाराष्ट्राचा एक मोठा प्रेझेन्स होता आणि तिथे फडणवीसजींना भेटण्याची संधी मिळाली.
अच्छा,
त्यांच्या पण मनात कराराबद्दल बॅकग्राऊंड होतंच आणि ते इमिडिएटली साईन करायला रेडी झाले. आणि जे मुंबईत झालं असतं, national media may be state मीडियानी cover केलं असतं, पण हे डावोसमध्ये झाल्यामुळे I think दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. एक आहे की पर्यावरण किंवा वातावरणीय बदल हे जे मुद्दे आहेत हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक स्टेटमेंट केलं आहे की हे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. आम्ही economic development, financial M O Us हे सगळे करता करता ह्या क्षेत्रात पण एमओयू साईन करतोय आणि डावोसमध्ये साईन करतोय, हे आमच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. तर हे स्टेटमेंट जेव्हा international funding agencies, research agencies, technical experts, युनिव्हर्सिटीजसाठी जे मुंबईतहून झालं नसतं तेवढा प्रचार डावोसमध्ये झाल्यामुळे हे झालं आहे. आणि I think दुसरं म्हणजे हे पण क्लॅरिफाय झालं आहे की आम्हाला फक्त आंतरराष्ट्रीय टेक्निकल एक्सपर्टीज नकोय, आमच्याकडे आमचे लोकल यंग आणि डायनॅमिक ऑर्गनायझेशन्स आहेत जे ऑलरेडी ह्या क्षेत्रात काम करतायत, त्यांना थोडं सपोर्ट आणि त्यांच्यासोबत आम्ही आहोतच, आणि अजून सपोर्ट कसं आम्हाला मिळेल ह्याचा एक I think त्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर प्रचार झाला.
खूपच छान गौरीनी सांगितलं की आपला देश स्वच्छ सुंदर करण्यासाठी आपण सक्षम आहोत, तांत्रिकदृष्ट्या आपण खूप चांगले आहोत. आपण आपला देश तर चांगला करूच, पण जगाला सुद्धा मार्गदर्शन करू शकतो. त्याचं प्रत्यंतर माननीय देवेंद्रजींनी डावोस करारामध्ये इकोसत्व बरोबर करून सगळ्या जगाला दाखवून दिलं. बऱ्याच देशातल्या बऱ्याच लोकांना, आपल्या सर्वसामान्य लोकांना असं वाटायचं की पॅरिस करार, कोपनहेगन हे सगळे परदेशाचे विषय आहेत, आपल्या भारताशी त्याचा संबंध नाही आहे, त्या भारतापर्यंत अजून ते पोहोचलं नाही. तर नाही, we will be the leaders in this climate change action, हे त्यांनी सिद्ध केलं.